फलटण शिक्षण, शेती आणि उद्योग यांच्या संतुलनावर उभं राहिलेलं शहर. परंतु मागील काही दिवसापासून डॉक्टर संपदा मुंडे प्रकरणाने केवळ राजकीय नव्हे, तर सामाजिक आणि मानसिक वातावरणालाही हादरा दिला आहे. आज आपण प्रश्न विचारणार आहोत, या प्रकरणाचा परिणाम स्थानिक विद्यार्थी, शेतकरी, व्यापारी आणि कामगार वर्गावरती नेमका कसा झाला? हा फक्त एका घटनेचा तपास नाही, तर त्या घटनेतून समाजाचा आरसा पाहण्याचा प्रयत्न आहे. घटना जाहीर झाल्यानंतर फलटण शहरात निर्माण झालेला ताण हे फक्त भावनिक संताप नव्हता. लोकांच्या चर्चेचा विषय राजकारणावरून नैतिकतेकडे वळला. सोशल मीडियावर अफवा आणि अर्धसत्य माहिती पसरू लागली. नागरिकांमध्ये दोन मतप्रवाह तयार झाले, न्यायाच्या बाजूने आणि राजकीय हेतूंच्या विरोधात. या विभाजनाचा परिणाम थेट सामाजिक संवादावर झाला. शाळा, कॉलेजमध्ये विद्यार्थी गटामध्ये चर्चा, भावनिक वाद आणि काही ठिकाणी तणावपूर्ण वातावरण दिसले. शहरातील शांत व्यापारी मंडळातही असुरक्षिततेची भावना निर्माण झाली, कारण ग्राहकांच्या गर्दीत राजकीय चर्चा वाढली आणि व्यावहारिक वातावरण कोमेजलं. फलटण तालुका म्हणजे ऊस, दूध आणि बाजारपेठ. या प्रकरणाने शेतकरी वर्गात न्यायव्यवस्थेवरील विश्वास या विषयावर नव्या चर्चा निर्माण केल्या. शेतकरी सभामध्ये राजकारणापेक्षा न्याय कोण ठरवतो हा प्रश्न विचारला जाऊ लागला. काही ठिकाणी शेतकरी संघटनांनी सरकारच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले. उत्पादन बाजारात व्यवहारावर परिणाम. अस्थिरतेमुळे ऊस आणि दुधाच्या दरात अल्प चढउतार, कारण व्यापाऱ्यामध्ये अनिश्चिततेची छाया. याचा अर्थ मानसिक अस्थिरता थेट आर्थिक शिस्तीवरती परिणाम करते.
विद्यार्थी समाज सर्वात संवेदनशील घटक असतो. घटनेच्या माध्यमातून स्त्री सुरक्षितता, वैयक्तिक प्रतिष्ठा आणि प्रशासकीय उत्तरदायित्व या तीन मूल्यावर प्रश्न उपस्थित झाले. कॉलेज स्तरावर चर्चेमध्ये भावनाप्रधान विचारप्रवाह वाढले. काही विद्यार्थ्यांनी या प्रकरणाला सिस्टीम विरोधी लढा म्हणून घेतले, तर काहींनी राजकीय खेळी म्हणून पाहिले. ही द्विधा भावना शैक्षणिक लक्ष आणि मानसिक स्थैर्य दोन्हीवरती परिणाम करते. म्हणून शिक्षण संस्थांनी संवादाची सकारात्मक दिशा दाखवण्याची गरज आहे. कारण विद्यार्थीच उद्याचे पत्रकार, डॉक्टर, अधिकारी आणि शेतकरी असतात. शहरातील किरकोळ व्यापारी वर्गाला सर्वाधिक धक्का बसला. लोकांची खरेदीची मानसिकता बदलली. दैनंदिन व्यवहारात राजकीय चर्चा घुसली. कामगार वर्ग, विशेषतः बांधकाम आणि ट्रान्सपोर्ट क्षेत्रात असुरक्षिततेची चर्चा वाढली. रोजगाराधित स्थैर्य तात्पुरते ढासळले. लोकांनी सुरक्षित वातावरण हा शब्द नव्याने शोधायला सुरुवात केली. हे सर्व फक्त एका घटनेच्या परिणामाचा विस्तार आहे. त्याला भावनिक नाट्य न म्हणता सामाजिक घातकता म्हणता येईल. या प्रकरणाने एक मोठा प्रश्न उपस्थित केला. सत्य कोण मांडतो आणि सत्यावर नियंत्रण कोण ठेवतो? माध्यमांच्या अतिरेकामुळे काही ठिकाणी अफवा पसरल्या, तर राजकीय पक्षांनी सहानुभूतीचं राजकारण सुरू केलं. परिणाम, नागरिकांनी विवेक गमावला आणि प्रत्येकाने स्वतःच निर्णय देण्याची घाई केली. या ठिकाणी प्रगती चळवळ सारख्या जबाबदार माध्यमाची भूमिका ठळक ठरते. सत्य शोधणं, लोकांना संतुलित दृष्टिकोन देणं आणि समाजात संवादाची जागा जपणं. आज फलटणसारख्या सामाजिकदृष्ट्या संवेदनशील शहरात ही घटना एक शिकवण घेऊन आली आहे. भावना आणि वास्तव यांचं संतुलन राखणं अत्यावश्यक आहे. विद्यार्थ्यांसाठी विचारमंथन आणि मानसिक स्थैर्य कार्यक्रम गरजेचे आहेत. शेतकरी आणि व्यापाऱ्यांसाठी प्रशासनाने स्पष्ट धोरणात्मक संवाद साधावा. माध्यमांनी जबाबदारीने माहिती प्रसारित करावी. प्रेक्षकांसाठी नव्हे, तर समाजासाठी. नागरिकांनी प्रतिक्रिया नव्हे, विचारपूर्वक प्रतिवाद करावा. फलटणमध्ये घडलेली ही घटना फक्त एका व्यक्तीची नव्हे, तर संपूर्ण समाजाची मानसिक चाचणी ठरली आहे. आपण जर यातून आत्मपरीक्षण केलं तर हे संकट सामाजिक सजगतेच्या नव्या अध्यायाची सुरुवात ठरू शकतं.